आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांना पहिले प्रथम वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देते. साहेब, तुम्ही आयुष्यवंत व्हा. आणि मी माधुरी परदेशी, ऐरोली विधानसभा अध्यक्ष. आम्ही असं ठरवलंय, म्हणजे आम्ही पाच मैत्रिणी पदाधिकारी शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या गटातील, तर आम्ही असं ठरवलं की नेहमी आपण केक कापतो, काहीतरी अनाथाश्रममध्ये जाऊन फळं वाटप करतो, हे करतो, त्यापेक्षा माथाडी भवन इथे आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांनीच भूमिपूजन केलेलं होतं पहिल्यांदा. मग तो गृहीत ठेवून आमच्या मोठ्या वरिष्ठ भगिनी उज्ज्वलाताई ढोले, महाराष्ट्र प्रदेश सचिव, मनीषाताई, अर्बन सेल अध्यक्ष, त्यानंतर आशाताई डुमरे, जिल्हा सरचिटणीस, वैशालीताई वाळुंजकर, कोपरखैरणे तालुका अध्यक्ष वैशालीताई वाळुंजकर, गीताताई चापके, माजी विधानसभा अध्यक्ष आणि शोभाताई, असं त्यांनी आम्हाला थोडी मदत केली. पण हे कार्यक्रमाचं आयोजन मेन म्हणजे उज्ज्वलाताई ढोले, मनीषाताई देसाई, आशाताई डुमरे, वैशालीताई वाळुंजकर आणि मी म्हणजे स्वतः माधुरी परदेशी यांनी ठरवून माथाडी कामगारांसाठी, वर्करांसाठी आम्ही फळ वाटप, शालीचे वाटप आणि पुष्पगुच्छ, एक तुळशीचे रोप द्यावं साहेबांच्या नावाने म्हणून आम्ही 60 ते 70 कर्मचाऱ्यांना ते सगळं आम्ही त्यांचा सत्कार घेतला. आणि त्याच्या प्रमुख उपस्थिती म्हणजे आदरणीय माजी आमदार शशिकांतजी शिंदे साहेब यांना आम्ही बोलवलं. आणि त्यात एक विशेष उल्लेख करावा लागेल की ऐरोली विधानसभा अध्यक्ष जुल्फिकार कुरेशी साहेब यांच्यातर्फे माथाडी हॉस्पिटलला फळांचे वाटप करण्यात आले. आणि साहेबांच्यासाठी आम्ही खूप मोठा हा प्रोग्राम, छोटासा म्हणून, खूप मोठा म्हणून नाही म्हणणार, पण छोटासा फुलाची पाकळी आम्ही महिला भगिनींकडनं ते घेण्यात आलेलं आहे. आणि साहेबांना उत्तम आणि निरोगी आयुष्य लाभो.
आदरतुल्य, आधारस्तंभ, पितृतुल्य आदरणीय शरदचंद्र पवार साहेब यांचा 84वा वाढदिवस झालेला आहे आणि तो आम्ही नव्या मुंबईमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार यांच्या पक्षातर्फे आम्ही तो आयोजित करण्याचं ठरवलं आणि खूप कमी काळामध्ये आम्ही तो साजरा केला. आम्ही तो वाढदिवस माथाडी हॉस्पिटल येथे कामगार, नर्सेस, डॉक्टर यांचा सन्मान केला, सत्कार केला. त्यांना श्रीफळ ना शाल आणि पुष्पगुच्छ देऊन, नारळ देऊन सत्कार करण्यात आला.
खरोखरच त्यांचा आभार मानतो की एवढं मोठं व्यासपीठ आज आपल्या माननीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या वाढदिवसानिमित्तानं तुम्ही साजरं केलं, तर या पाचही देवींना आमचा माथाडी.
आणि त्याच्यासाठी आम्ही आमचे ज्येष्ठ नेते आदरणीय शशिकांतजी शिंदे यांना आम्ही एकनिष्ठ पवार साहेबांचे नेते यांना आम्ही यांच्या मार्गदर्शनाखाली तो समारंभ आम्ही साजरा करण्यात आला. आणि सर्व पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते राष्ट्रवादीचे मोठ्या संख्येने त्याला उपस्थित होते आणि खूप छान प्रकारे आमचा कार्यक्रम साजरा झाला. मी राष्ट्रवादी काँग्रेस महाराष्ट्र प्रदेश सचिव उज्ज्वला ढोले. धन्यवाद.
सर्वप्रथम राष्ट्रीय अध्यक्ष शरदचंद्रजी पवार साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
खरोखरच 5 महिलांनी हा प्रोग्राम आयोजित केलेला होता. शशिकांत शिंदे साहेबांच्या अध्यक्षतेखाली हा प्रोग्राम पार पडला. खरोखरच ज्या हॉस्पिटलचं साहेबांनी भूमिपूजन केलं त्या हॉस्पिटलमध्ये हा वाढदिवस साहेबांचा साजरा करण्यात आला. यावेळेस माधुरीताई परदेशी आणि उज्ज्वलाताई ढोले आणि त्यांच्या सर्व सहकारी यांनी खरोखरच खूप मेहनत घेतली. जे डॉक्टर 24 तास आपल्या लोकांच्या सेवेसाठी हजर असतात त्यांचा तिथं सन्मान करण्यात आला आणि खरोखरच साहेबांना जनता राजा म्हणण्यात आलेलं आहे. त्यांचं काही ना काही म्हणून आमच्या ताईंनी जो सर्वांचा सत्कार केला ते खरोखरच खूप कौतुक करण्यासारखं आहे. धन्यवाद.
पक्षाच्या वतीने आज या ठिकाणी मोठ्या प्रमाणात साजरा केलेला आहे. काय भावना आहे, काय सांगाल?
नमस्कार, मी शोभा पवार, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये माझ्या सगळ्या भगिनींसोबत त्यांच्या पाठीमागे राहूनच काम करते. पण माझ्या ज्या 5 बहिणींनी इथे जो प्रोग्राम अरेंज केला होता तो खूपच छान होता आणि आम्ही थोडीफार यांच्यासाठी मदत केलेली आहे. तर मी कौतुक करेन माझ्या या बहिणीचं आणि आदरणीय पवार साहेबांना माझ्याकडनं वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.